कशामुळे काय प्रॉब्लेम आहे मॅडम?
नाल्या काढल्या नाहीत असं म्हणणं आहे त्यांचं. कर्मचारी व्यवस्थित काम करत नाहीत. मग पंधरा दिवसाचा वेळ द्या. जे काय समस्या असतील ते पंधरा दिवसात क्लिअर.
हो, पण त्यांनी उपोषणाला बसायच्या अगोदर सीओ कुठे काय तुम्ही का बघितलं नाही साहेब? किती दिवस केलं
थोडं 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 बाजू थोडं सरकार.
ते नगरसेवक आहे.
नॉर्मल विषय आहेत चार पाच, काही लई मोठी गोष्ट नाही त्याच्यामध्ये.
मग काय,
तुम्ही किती दिवस हाताळायला पाहिजे होता.
मी साहेबाला आले पण सांगतोय वार्डा
मला आता मी दवाखान्यात होतो त्यावेळेस फोन आला की असं असं बसलाय म्हणून. म्हणलं आता काय, आमचाही आमचाही अपमान आहे ना. आम्ही आता काय खासदार असून नगरसेवकाचं नगरसेवक आहे ते काय मागणी करतात तिला. आता पैसे किती खर्चायला असताना कुठं काय आम्ही विचारणार का तुम्हाला? तुम्ही कशाला नगरसेवकाला उपोषणाला बसायचं वेळ आणताय?
साहेब, वाढ निधी सुद्धा आज माझ्या वार्डमध्ये चौदा मध्ये एक ब्रास मुरुम सुद्धा नाही टाकलेलं चार वर्षात.
मुरमाची मी साहेबाकडे मागणी केली, मला मुरुम एका टाकलेलं नाही.
हे तर नाही नाही पण चार वर्षात एक मुरुमाचा खडा सुद्धा नाही टाकलेला आहे. मग काय नगरसेवकाने काय, काय करते जनता त्या वार्डमधले?
नाही मग तुम्ही मीटिंग मध्ये गप कसं बसताय? आज कालवा करून काय आता?
बोलतात आता नि- तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्ती देऊ अशी उगा आम्हाला.
नाही मीटिंग मध्ये मीटिंग हा नाही करू, मीटिंग मध्ये बोला ना तुम्ही, मीटिंग मध्ये बोला पण माझी विनंती आपल्याला असे, अध्यक्ष ठीक आहे एक बाजू घेत असतील ते माहीत नाही मला, पण आपण समान खर्च करा जर असं केलं मी तर मग कसं करा?
हे नॉर्मल विषय आहेत.
समान खर्च करा सगळ्या नगरसेवकाला. काय तुमचा लॉ पॉईंट सांगतो सांगा. म्हणजे हां नाही मग आता जे तुमचे तुमच्या अहो तुमच्याकडे कोणी आम्ही काय तुमचं रेकॉर्ड थोडं बघतो. माझे पाच सहा नगरसेवक आहेत ना माझे, मी पण त्या दृष्टीनं आम्ही ते ते करूयात. आम्ही तुमचं रे तुम्ही आता सगळ्या गोष्टी सगळ्याला माहिती आहे. आता त्यांनी काही ठीक आहे नगरपंचायती असं काही जिल्हा परिषद सारखं वगैरे नाही, पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी नगराध्यक्षांची आहे, तुमच्या दोघांच्या सह्या आहेत. आता मला त्या गोष्टीत नको जायला.
तुम्ही उगा विरोधी गटाचे आहेत म्हणून त्यांच्याकडे काही जायचं नाही, लोक लावायचे नाही, झाडायचं नाही, असं असेल तर चुकीचं आहे ना.
माझ्या नगरसेवकाला जर उपोषणाला बसावं लागत असेल, मा- माझ्या नगरसेवकाला जर उपोषणाला बसावं लागत असेल तुम्ही काहीच नाही, तिथे सकाळपासून बसले त्यांना बोलून एकदा विषय मिटला असता ना, मला यावं लागतंय, मग चुकीचं आहे.
आम्ही मग येऊन बोललो.
मॅडम कसं होतं की आपण बघा, तुम्हाला आमचं काही विरोध आहे का?
नाही.
आम्ही तुम्हाला आमचा एखादा नगरसेवक मीटिंगमध्ये येऊन काय बोलतो का? आता ते दुसरा नगरसेवक बोलते की माझ्या इथे वार्डमध्ये इथं नगरसेवक मागं आहे, सगळेच जर असे बोलते, तुम्ही एका नगरसेवकाचं कोणाचं ऐकत असलं आणि बाकीच्या नसेल तर नाही चालणार ना.
शिवसाहेब, मी पंचवीस ते तीस मोटरी काढलेल्या आहेत नगरपालिका.
तर तरी आपण आपण जे असेल ते पर्सनल लक्ष देऊन थोडंसं हे करा.
चालतं.
एक
नाही नाही, तुम्ही पंधरा दिवस नाही, आठ दिवसात हा विषय संपवा. त्यांच्या मागण्या नाही झाल्या तर मी पूर्ण तुमच्या याची चौकशी लावायचं पत्र देणार तुम्हाला, एवढं सांगतो.
आम्ही
मला मला काय जास्त हे करायचं नाही, मी जास्त इथं काय ओपन बोलणार नाही तुम्हाला. पण माझी विनंती की आपलं गाव शांत ठेवायचं, आम्हाला काय पेटवायचं नाही. पण ह्या बिचारी काम लोकांनी निवडून दिलं, लोकांना उत्तर काय देणार लोकांना?
अहो घंटा गाड्या बी नीट कुठल्या कुठल्या गलीन जात नाही.
आता तुम्ही तुमच्या इथं जी कामं चालू आहेत त्याच्यात आता माझ्या केंद्राचा निधी आहे, तिचं काम सुद्धा आहे, तिथला कॉन्ट्रॅक्टर एखादं पूल थोडंसं करा म्हणलं तर त्याला तिथं करायला काय फरक पडतोय? त्या कोणाच्या घरी येऊन करायचं. तुम्ही काय जिकडे सांगा तिकडे. आता कुठं कुठं कशी कशी तुम्ही इंटरनल वैयक्तिक जागेमध्ये कामं केली ग्राम नगरपंचायत. आता ही इथं जर सांगितलं एखाद्यानं मी पूल एक करायला सांगतो तुम्हाला, का करत नाही? तिथं त्यांचे आता ती दुसऱ्या स्कीममध्ये टाकलं असतं त्यांच्या तिकडं पलीकडे बोबडेवाडीचा तो बोबडेवाडी रस्त्याला तिकडला रस्ता आहे ना आपला लेंडीच्या तिथला, तिथं दुसऱ्या स्कीममध्ये तो पूल टाकला.
हो
मग तुमच्याकडे एवढे करोड रुपये, तेवीस करोड रुपये आहेत ना, तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरचे बिलं वगैरे कसं मग आता ते आम्ही त्या ह्याच्यात जाऊ, सगळी काही डिपार्टमेंटला आहेत, काही तुमच्याकडे आहे, काही बी अँड सीला आहे, पण त्याला तर ग्रामपंचायत नगरपंचायत मदत करते सगळी. हे छोटे छोटे विषय असले तर काहीच होणार नाही.
तर आईचं जे आहे का ते उमर झाला का गजरो टाका टाका म्हणलो, त्यांनी टाकलं नाही.
अननेसेसरी
मोटरसायकल धडकलं. आई सहा महिने लातूर दवाखान्यात ॲडमिट होते. पाच ते दहा लाख रुपये खर्च केला आहे. वीसचं पूर्ण काढलं होतं. आणि काय म्हणजे फक्त गजरो टाका म्हणून दहा वेळा सांगितले.
रबर बँडची ते रबर स्ट्रीप टाका ना तुम्ही, जर म्हणा नाही तर रबर स्ट्रीप टाका आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा तर काय तर हे यांचं जे आता आठ दिवसात ही जी मागणी आहे त्या पूर्ण करा. मी हे उपोषण आज मला मागे घ्याल, तुम्ही पण थोडं मॅडम लक्ष करा.
तात्पुरतं स्थगित एक बर.
म्हणजे विनंती आहे आमची तुम्हाला की आम्ही पण असं म्हणजे विनंती जर मला तर मी पण खासदार आहे, पण तरी पण माझी मला आमचे नगरसेवक मलाच माहीत नाही, नगरसेवक माझा बसते तर इथे येऊन तर काय उपोषणाला तर मग माझा फायदा काय जनतेसाठी सुद्धा?
नाही, सगळे विषय घेऊ.
माझ्या केसला तुम्ही किती वेटेज धरणार जनतेला? मग तुम्ही हा म्हणजे भाषणात आमच्यासमोर भाषण आणा लिस्ट एवढी मोठी लांबलं की असं केले तिथं तसं केलं तिथं हे ऐसा वर आहे वैसा वर आहे, का लोकांनी कसं होणार हो? ते तुम्हाला माहीत नाही म्हणलं कसं? आता मी तुम्हाला तसं बोलू नाही शकत, माझा तो अधिकार नाही. त्यांना लेखी देता येत का त्या मला शब्द देता येत पत्र आहे.
पत्र आहे नाही, शब्द पण देतो आहे
पत्र तयार केलं होतं परवाशीच. दोन तीन दिवस काय ते नाल्यात.
मी तुम्हाला आज जास्त काय बोल मी तारीख काही टाकू त्या आठव्या दिवशी आपण करून घेऊ. ज्या काय गोष्टी ते नगरसेवकाला सगळ्या विश्वासात घ्या, तुम्हाला काही त्रास होणार नाही आमचा. तुम्ही सत्ताधारी कोणी असू द्या काही नाही, आम्ही एक टक्काने तुमच्या सर्वांच्या सोबत येतो. तुम्ही आता जर ही सर्व नगरसेवक ओरडले जातात, आता तीन चार नगरसेवक इथंच आहेत नगरसेवक, म्हणजे तुम्ही कुणाचं ऐकतात आणि तिन्ही नगरसेवक तर बोलतायत.
इथे नाही नाही, पप्पा झाड आहे ना तर एवढे कर्मचारी आहेत त्या दहा रोडला बी तुमचे जाता येत होते सगळ्या तशाच येड्या बाबळे तशाच आहेत, घंटा गाड्या जात त्याचं नियंत्रणच नाही बघा यांचं.
कचरा तसाच आहे. शिवसाहेबाला मी शिवसाहेबाला आले मी सांगितलं बघ.
तुम्हाला सांगतो रिअल
कॉलनी कुठं असं वाटतंय, पण आता जर ती करत नसले तर त्यांना एकदा बोलू आपण, त्या पद्धतीने आपण सगळा विषय करू.
आम्हाला लई तकलीफ आहे.
नाही आपण कलेक्टरला बोलून लावू,
तुम्ही सांगाय पाहिजे ना, तुम्ही सांगत नाही.
एकदा तरी सांगायला पाहिजे ना काय होईल.
माझ्या लेकराला खाली बघून जायचं, लोक बोलायचं येऊन तर खाली मान घालून टाइम आलाय
उन्होंने बोलता पड़ता सब लोग.
तोंड दाखवत.
गिलास ते कली गिलास लावा. गिलास.
आईने सकाळ पण जेवण सुद्धा केलं नाही, सकाळी पण नाही.
आईला बसवाय नाही राखायचं
आईला बसवायची गरजच नव्हती बा.
चलो.
आज केज नगरपंचायतच्या समोर वॉर्ड क्रमांक पाचच्या नगरसेविका सोजर शिवाजी गाडवे आणि त्यांचे पुत्र कैलास गाडवे हे उपोषणाला बसले होते.
पूर्णच माहिती पाहिजे ते.
त्यांचं म्हणणं होतं की निधी वाटपामध्ये नगरपंचायत केजतर्फे काही त्यांना योग्य निधी दिला जात नाही हा आरोप घेऊन ते या ठिकाणी बसलेले होते.
ओम साहेब आव नाही जरा.
याशिवाय वॉर्ड क्रमांक पाचमध्ये ज्या बेसिक काही मूलभूत सुविधा आहेत त्याची कमतरता असल्याचं त्यांनी या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलंय. याशिवाय केज नगरपंचायतच्या परिसरामध्ये खास तर वॉर्ड क्रमांक पाचच्या परिसरात पंचायत समिती मैदानावर बाजार भरतो शुक्रवारचा, तिथं काही सुविधा नाही आहेत असंही त्यांनी निवेदनात म्हटलंय. याशिवाय त्यांनी आणखी इतर काही समस्या दिल्या होत्या, त्यासाठी आज तीस ऑक्टोबर रोजी आपण पाहतोय आत्ताच बीडचे खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांनी उपोषण स्थळाला भेट देऊन हे उपोषण सोडवलेलं आहे आणि या प्रसंगी केजच्या नगराध्यक्षाही आहेत सीताताई बनसोड, त्याचबरोबर केजचे मुख्याधिकारी धोपे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की नेमकं त्यांनी उपोषणकर्त्याला काय आश्वासन दिलेलं आहे, कारण बजरंग बप्पा सोनवणे यांनी भेट देऊन विनंती केली होती उपोषणकर्त्याला ही उपोषण सोडवण्याची आणि त्यांनी संबंधित नगरपंचायत प्रशासनालाही सूचित केलेलं आहे की किमान आठ दिवसामध्ये या समस्या सोडवाव्यात. या ठिकाणी काय तुमच्या काय समस्या होत्या?
वार्ड क्रमांक पाचमध्ये नाल्या व्यवस्थित नाहीत. माझा तर आमच्या वार्ड क्रमांक पाचमध्ये भरते, तिथं महिलासाठी बाजारासाठी स्वच्छता काही नाही. बोरचं पाणी नाही तिथं. लोक जनते जे आले त्यांच्या बाजारामध्ये पाणी लागतं, पाणीसुद्धा नाही बाजारामध्ये, तिथली व्यवस्था नाही. वारंवार मी नगरपंचायत नगराध्यक्ष मॅडम सांगितलं, त्यांनी हो म्हणले, शिवसाहेब म्हणले. आता मॅडम आता दिले आम्हाला की करा करून देतो.
आठ दिवसात या ठिकाणी आपण बघतोय काही जे नगरसेवक आहेत ते त्या ठिकाणी आहेत.
हो.
त्यांचं म्हणणं एवढंच आहे की नगरपंचायत जे आहे ते काही जे वॉर्ड आहे वॉर्डनिहाय योग्य निधी मिळत नाही अशी त्यांची तक्रार आहे. या ठिकाणी स्वतः नगराध्यक्ष सीताताई बनसोड आमच्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नगरसेवकांचं जे म्हणणं आहे त्यात किती तथ्य आहे आणि यापुढं त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते काय करणार आहेत. मॅडम, आपण बघितलं असेल की आजचं उपोषण तुम्ही आणि स्वतः खासदार यांनी सोडवलेलं आहे आणि आठ दिवसाचं त्यांना आपण अल्टिमेटम दिलेलं आहे, तर नेमकं आपलं काय म्हणणं आहे याबाबत?
काही ज्या के- मागण्या आहेत, ठीक आहे, रास्ता आहेत, काही नाल्या तुंबलेल्या असतील, काही कमी जास्त स्वच्छतेमध्ये झालं असतील, तर अगदी दोन दिवसामध्ये आम्ही त्या वॉर्डामध्ये वॉर्डमध्ये पूर्ण कर्मचारी नेऊन बैठक घेऊ. त्यांचे जे काही काम असतील ते प्राधान्याने करून घेतल्या जातील. आणि कच्च्या नाल्या असल्यामुळे जास्त पावसामुळे त्या तुंबलेल्या आहेत, पक्क्या असत्या तर कदाचित तुंबल्या नसत्या, तर तेही काम केलं जाईल. आणि दुसरं असं, बाजार तिथेच भरतो आहे प्रॉब्लेम टॉयलेटचा, म्हणजे आत्ता आमचे जे काही चार टॉयलेटचे स्मार्ट टॉयलेटचे प्रस्ताव गेले, लवकरच पूर्ण होतील आणि त्या पद्धतीने अ, ते काम सुरू पण झालेलं आहे. आणि अ, बोरवेलचा जो प्रश्न आहे तो काही प्रमाणात अ, कमी जास्त प्रमाणात काही दुरुस्त केल्या, परत काही चोरी गेलं, कुणी वायर कट केला, कुणी हे झालं, त्याच्यामुळे झालं. पण निश्चित आम्ही त्यांना आश्वस्त करतो की त्यांनी आज जे उपोषण स्थगित स्थगिती दिलं आदरणीय खासदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली किंवा माझाही रिस्पेक्ट ठेवून, तर लवकरच अगदी आठ दिवसामध्ये त्यांची जे काही कामं असतील त्यांना पूर्णपणे न्याय दिला जाईल.
निश्चितच अ, आत्ताच अ, नगराध्यक्ष महोदयांनी सांगितल्याप्रमाणे अ, या भागात समस्या आहेतच आणि त्या लवकरात लवकर सोडवण्याचं त्यांचं म्हणणं आहे. परंतु या ठिकाणी केजवाशांच्या वतीने त्यांना एक विनंती आम्ही करतो नगरपंचायतीला की नगरसेवकांना जर उपोषणाला बसावं लागत असेल तर कृपया याच्यावर फक्त आपण विचार करावा, कारण का ही गोष्ट सगळ्यासाठीच चांगली नाही आहे. भविष्यामध्ये अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी नगराध्यक्ष महोदय असतील किंवा इतर अ, नगरपंचायत प्रशासनानं अ, त्यांच्यावर वेळ येणार नाही याची मात्र नक्की काळजी घ्यावी ही अपेक्षा आहे.